नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी आता शेतकरी बांधव आकांताने सरकारकडे अपेक्षा लावून बसलेले आहेत की सरकार आम्हाला ही नुकसान भरपाई लवकरात लवकर देईल. तर आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे सर्व आणि त्याचबरोबर ज्या त्या भागातील खासदार आमदार सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पाहणी करत आहेत की कोणत्या शेतकरी बांधवांचं किती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये आता शेतकरी बांधवांच्या काय अपेक्षा आहेत आणि सरकार शेतकरी बांधवांना कशा प्रकारे मदत देईल हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांना गरज आहे ती म्हणजे मदतीची, कारण मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी, पूर परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बांधवांचं आपण जर पाहिलं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. यामध्ये शेतकरी बांधवांचे शेती पिके तर उद्ध्वस्त झालेलीच आहे, यामध्ये मनुष्यहानी सुद्धा झालेली आहे आणि पाळीव प्राणी जे आहेत त्यामध्ये गाया असतील, म्हैस असतील, कोंबड्या असतील, शेळ्या असतील यांचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. काहींची जनावरे वाहून गेलेली आहेत तर काहींची जनावरे जागेवरती फुगून मृत्युमुखी पावलेली आहेत. अशातच काही शेतकरी बांधवांचं हे तर नुकसान झालेलंच आहे, परंतु अक्षरशः घरांमध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे आणि घरातील सर्व काही जीवनावश्यक वस्तूही वाहून गेलेल्या आहेत, घरामध्ये काहीही उरलेलं नाही. असेही अनेक परिवार आहेत की त्यांच्या घराच्या घरं उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधव सर्व सरकारकडे आस लावून बसलेला आहे आणि अशातच आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी दररोज त्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट असतात नुकसान भरपाईबद्दल. तर काल त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे शेतकरी बांधवांची सध्या अपेक्षा आहे की ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांचं असं म्हणणं आहे की टंचाई सध्या राज्यभरामध्ये टंचाई निर्माण झालेली आहे आणि टंचाई म्हणजेच ओला दुष्काळ किंवा टंचाई म्हणजे दुष्काळ असं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी वापरलं. आणि ज्या ज्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले, कोणाचे कुठलंही नुकसान असू दे, त्यामध्ये गायांचं असू दे, शेळ्यांचं असू दे, घरातलं असू दे किंवा शेती पिकातलं असू दे, प्रत्येक शेतकरी बांधवाला मदत दिली जाईल आणि सरकारही शेतकऱ्यांबरोबर आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनी धीर सोडायचा नाहीये असं वाक्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी वापरलं. आणि दिवाळीपूर्वी सर्व शेतकरी बांधवांना मदत दिली जाईल, ज्या ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालं त्या प्रत्येक शेतकरी बांधवाला दिवाळीपूर्वीच मदत दिली जाईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेलं आहे. आणि आम्ही मदत देण्याचं काम सुरू देखील केलेलं आहे युद्ध पातळीवरती, असंही देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकरी बांधवांना दिलासा देत म्हटलेलं आहे. परंतु शेतकरी बांधवांच्या काय अपेक्षा आहे तेही आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना एकच अपेक्षा आहे की सरकारच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे ती आहे 8,000 रुपये प्रति हेक्टर.
तर शेतकरी बांधवांचा जर आपण खर्च पाहिला तर याच्यात 3 ते 4 पटीने खर्च हा हेक्टर मागे होत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला प्रति हेक्टर किंवा कुठल्याही मर्यादा न लावता, कुठल्याही अटी न घालता आम्हाला नुकसान भरपाई सरकारने द्यावी आणि यामध्ये प्रति शेतकरी बांधवाला 50,000 रुपये प्रति हेक्टर देण्यात यावे अशी अपेक्षा सरकारकडे आता शेतकरी बांधव लावून बसलेले आहे. कारण शेतकरी बांधवांचं नुकसान जे झालेलं आहे मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. 7 ते 8 हजारांमध्ये काहीच होणार नाहीये. प्रत्येक शेतकरी बांधवाकडे आज खायला काही राहिलेलं नाहीये. त्याचं संपूर्ण तुटपुंजी जी काही त्याच्याकडे रक्कम होती, जे काही त्याच्या शेतामध्ये पीक उगवलेलं होतं, संपूर्ण पीक पाण्याने धुवून गेलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता 7 ते 8 हजाराने काहीच होणार नाहीये. शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे ती म्हणजे प्रति शेतकरी सरकारने प्रत्येक शेतकरी बांधवाला 50,000 रुपये प्रति शेतकरी बांधव रक्कम देण्यात यावी अशी अपेक्षा शेतकरी बांधव व्यक्त करताय. आपण जर पाहिलं तर यामध्ये महिलांचाही आक्रोश मोठ्या प्रमाणावरती आहे. महिलाही खूप संतापलेल्या आहेत कारण सर्व महिलांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर महिलांनीही काही प्रतिक्रिया दिलेल्या आहे. काही महिला तर असंही म्हणत आहेत की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता बंद करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवाला, ज्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक शेतकरी बांधवांना नुकसान हे मंजूर करा किंवा नुकसान द्या, तरीही लाडक्या बहिणी त्याला प्रतिसाद देतील. परंतु सरकार आता याकडे कशा पद्धतीने बघते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वपूर्ण अशी माहिती आज सोशल मीडियावरती दिलेली आहे की प्रत्येक शेतकरी बांधवाला जे काही नुकसान झालेलं आहे त्या रीतीने योग्य ती भरपाई दिली जाईल आणि ती दिवाळीपूर्वीच दिली जाईल. ही काही नुकसान भरपाई वाटप आहे, हे नुकसान भरपाईचं वाटप सुरू देखील झालेलं आहे अशीही माहिती देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि शेतकऱ्यांनी सरकारवरती विश्वास ठेवायचा आहे, कारण सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, शेतकऱ्यांना बरोबर घेऊन चालणारं सरकार आहे असंही त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी वाक्य वापरलेले आहे. तर मित्रांनो, यावरती तुम्हाला काय वाटतंय? शेतकरी बांधवांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं यामध्ये किती प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जावी, यामध्ये तुमचं मत काय कमेंट्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, जय हिंद.